एखादं नातं असं आहे का की जिथे तुम्ही सतत दुखावलेले असता, गोंधळलेले असता किंवा थकलेले असता? प्रश्न हा नाहीये की तुम्ही त्या व्यक्तीवरती प्रेम करता का, प्रश्न असा आहे की तुम्ही स्वतःवरती प्रेम करताय का? का तुम्ही स्वतःवरती प्रेम करणं किंवा स्वतःला रिस्पेक्ट देणं हे कम्प्लिटली विसरूनच गेलेला. मित्रांनो, आज आपण चर्चा करतोय toxic relationship म्हणजे काय, ही एक नातं आहे का एक कैद आहे, या विषयावरती अतिशय महत्वाच्या अशा विषयावरती चर्चा करतो मित्रांनो. हे toxic relationship कसं ओळखायचं, त्याची लक्षणं काय आहेत आणि त्याच्यातून बाहेर कसं पडायचं. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, बऱ्याच गोष्टी आपण चर्चा करणार आहे. नमस्कार मित्रांनो, एक इम्पॉर्टंट अनाउन्समेंटचा हा एक छोटासा व्हिडिओ आहे. आपल्यातले बरेचसे जण ओव्हर थिंकिंग, stress, ताणतणाव, low self confidence, anxiety, depression आणि लोनलीनेस, भीती वाटणे किंवा मोटिवेशनची एकदम कमतरता झालेली असते. आणि या आपल्याला असं वाटत असतं की आपलं आयुष्य पूर्णपणे बदलून जावं, 180 डिग्रीनी बदलावं. पण मित्रांनो, आपलं आयुष्य बदलण्यासाठी आपल्याला, म्हणजे आपण म्हणतो ना, लाईफ ट्रान्सफॉर्म व्हावं, पूर्ण लाईफ माझं ट्रान्सफॉर्मेशन मला पाहिजे. पण मित्रांनो, त्याची सुरुवात सेल्फ ट्रान्सफॉर्मेशन होईल. आपलं आयुष्य जर आपल्याला बदलायचं असेल तर स्वतःपासून सुरुवात करावी लागेल, सेल्फ ट्रान्सफॉर्मेशन करावं लागेल. आणि त्याच्यासाठीच मी एक 2 तासाचं अतिशय महत्वाचं आणि अतिशय माहिती मिळेल असं 2 तासाचं वेबिनार आहे, सेल्फ ट्रान्सफॉर्मेशन वेबिनार. तुम्हाला जर ते वेबिनार अटेंड करायचं असेल, या चॅलेंजेसवरती मात करायची असेल आणि एक happiness, abundance, life of enjoyment आणि पीस ऑफ माइंडचं लाईफ जगायची इच्छा असेल तर या तुम्ही हे वेबिनार अटेंड करू शकता. फ्रीमध्ये हे वेबिनार आहे. व्हिडिओच्या खाली कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही येस टाईप करा, तुम्हाला तिथे थोड्या वेळाने लिंक येईल, एक लिंक देईन मी, त्या लिंकने तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता आणि तुम्हाला तिथे सगळे व्हॉट्सअपमध्ये सगळे प्रोग्रामचे अपडेट्स मिळतील मित्रांनो. तर कॉमेंट बॉक्समध्ये येस जरूर लिहा. पुन्हा जाऊयात व्हिडिओकडे. Thank you so much. प्रश्न असा पडतो की toxic relationship म्हणजे नेमकं काय? toxic relationship म्हणजे बऱ्याच वेळा आपलं मानसिक, भावनिक आणि खूप वेळा शारीरिक सुद्धा शोषण होतं किंवा आपल्याला त्रास दिला जातो, असं रिलेशनशिप. असं नाही की त्याच्यामध्ये प्रेम किंवा काळजी समोरची व्यक्ती आपली घेत नाही, पण आपल्याला असं हळूहळू असं फील व्हायला लागतं की माझी जी एनर्जी ना, ऊर्जा ही कम्प्लिटली शोषून घेतली जाते.
आणि ह्याच्यामध्ये आपल्याला सतत भांडणं, टोमणे मारणं, आपल्या मताला किंवा आपल्या ओपिनियनला बिलकुल कन्सिडर न करणं, त्याला महत्व न देणं आणि आपल्याला कायम कमी लेखणं, या गोष्टी आपण खूप वेळा या गोष्टी आपल्याला जाणवतात या रिलेशनशिपमध्ये. आणि आपल्याला असं फील व्हायला लागतं ना की मला कोणीतरी, म्हणजे ही व्यक्ती मला कंट्रोल करते, मी आता स्वतः I am losing my own control, मी स्वतःचं कंट्रोल लूज करायला लागलेलो आहे, अशी आपल्याला फिलिंग होती मित्रांनो. आणि आपल्याला घुसमटल्यासारखं होतं रिलेशनशिपमध्ये, आपल्याला दबाव आणला जातोय, आपलं स्वतःचं ओपिनियनला काही व्हॅल्यू नाहीये अँड आपण पण त्या गरकेत अडकत जातो हे आपल्याला म्हणजे बऱ्याच वेळा कळत पण नाही. आपल्याला वाटतं हे असंच असतं, प्रेम आहे किंवा, पण आपण ऍक्च्युली त्या टॉक्सिक रिलेशनशिपमध्ये आहे. त्याची लक्षणं काय आहेत ते आता आपण पाहूयात. पहिलं लक्षण म्हणजे आपल्याला कायम गिल्टी फील झाल्यासारखं वाटतं, म्हणजे अपराधी वाटतं. बऱ्याच वेळा एखादी गोष्ट आपण काही केली, आपल्याला असं वाटतं की आपलंच चुकलं, समोरची व्यक्ती आपल्यालाच दोष देते, मग त्याच्यात आपलं चुकलेलं असू दे किंवा नसलं तरी, आणि आपल्याला ते खरं पण वाटायला लागतं. म्हणजे आपल्याला असं वाटतं की मीच चूक केलेली आहे, माझंच चुकतंय काहीतरी, ह्या रिलेशनशिपमध्ये माझ्याकडूनच काहीतरी कमी पडतंय असं वाटायला लागतं. म्हणजे आपण we feel guilty, अपराधी वाटणं सारखं सारखं. मग आपण बरोबर जरी असेल ना तरी आपल्याला एक टाइम असं येतो की आपल्याला असं वाटतं की नाही, माझंच चुकतंय, गिल्टी फील होणं म्हणतो आपण त्याला. हे पहिलं लक्षण आहे मित्रांनो त्याचं. ॲज अ ह्युमन बिंग आपल्याला काही इमोशन्स असतात, काही फिलिंग्स असतात आणि आपण आपल्या पार्टनर बरोबर किंवा त्या नात्यामध्ये आपण त्यांच्याशी बोलत असतो. बऱ्याच वेळा ती समोरची व्यक्ती काय म्हणते की ओव्हर रिॲक्ट नको करूस, किंवा आपल्या ज्या फिलिंग्स आहेत ना त्याला थट्टेमध्ये उडवलं जातं किंवा त्याची हसी मजाक केली जाते. बऱ्याच वेळा चार माणसामध्ये पण त्याची हसी मजाक होती. आणि म्हणजे थोडक्यात काय की डिसरिस्पेक्टिंग our emotions किंवा आपल्या भावनांचा आदर न करणं, आपल्या फिलिंग्सला इम्पॉर्टन्स न देणं किंवा आपल्याला खाली दाखवणं, आपल्याला टोचल असं बोलणं किंवा ह्याचं ओव्हर रिॲक्ट नको करूस असं ज्यावेळेस आपल्याला बोललं जातं त्यावेळेस it really hurts. जसं आपल्या जखमेवरती मीठ चोळल्यासारखं आहे. म्हणजे त्याचं ऑलरेडी आपण डाऊन असतो, ऑलरेडी आपण सफर करत असतो आणि अजून जर आपल्याला कोणी म्हटलं की ओव्हर रिॲक्ट नको करूस, ते अतिशय आपण डिमोरलाइज, थोडक्यात ती समोरची व्यक्ती आपल्याला डिमोरलाइज करत असते. हे त्याचं दुसरं लक्षण झालं मित्रांनो.
की म्हणजे डिसरिस्पेक्टिंग your emotions, आपल्या भावनांना अगदी काही व्हॅल्यूच नाही असं दाखवून. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे कंट्रोलिंग नेचर. म्हणजे आपल्याला आहे ना, आपले जे एक freedom as a human being, आपलं आपण एक फ्रीडम जे आपल्याला नॅचरली आहे त्याच्यावरती सुद्धा मर्यादा आणली जाते की आपण कुठं जावं, काय बोलावं, काय म्हणजे कशा प्रकारचे कपडे घालायचे किंवा सोशल मीडियावरती काय आपण काय करायचं किंवा काय नाही करायचं. प्रत्येक गोष्टीमध्ये ती समोरची व्यक्ती आपल्याला डिक्टेट करते, प्रत्येक गोष्ट ती कंट्रोल करायला बघते. म्हणजे ही एक प्रकारची ऍक्च्युली मानसिक कैद आहे. आपण एक प्रकारच्या मानसिक कैदेमध्ये अडकतो. म्हणजे ह्याला आपण प्रेम नाही म्हणू शकत. तर ऑफकोर्स प्रत्येक गोष्टीला काही म्हणजे लिमिटेशन्स असावेत, काही मर्यादा असाव्यात, पण एक फ्रीडमला पण कुचललं जातं तिथं. त्या फ्रीडमला पण म्हणजे तिथं त्या फ्रीडमला सुद्धा बिलकुल इम्पॉर्टन्स दिलं जात नाही किंवा आपल्या फिलिंग्सला विचारच केला जात नाही की बाबा ह्या पण व्यक्तीला काही फिलिंग्स असतील किंवा ह्याला पण काही करायला आवडत असेल किंवा ते freedom we actually we lose that freedom. तर ते कंट्रोलिंग नेचर हे एक तिसरं लक्षण आपण पाहतो टॉक्झिक रिलेशनशिपमध्ये. टॉक्झिक रिलेशनशिपमध्ये आपण आहे एक अजून एक प्रकारे आपण ओळखता येऊ शकतो की आपण कंटिन्युअस stress आणि अँझायटीमध्ये राहतो, नेहमी ताणतणावामध्ये राहतो, नेहमी आपल्याला एक भीती वाटत राहते की आजचा दिवस कसा जाईल, आज माझं काही चुकल का, किंवा पुन्हा भांडण होईल का, किंवा माझ्याकडून काही एखादी चुकीची गोष्ट होईल का. हा विचार सतत आपल्या मनात राहतो. आपल्याला कंटिन्युअसली असंच फिलिंग होत असतं की होत राहतं की माझंच काहीतरी चुकणार आहे आणि आपण स्वतःलाच म्हणजे गिल्टी फील करत राहतो आणि कॉन्स्टंट stress तणावाखाली राहतो. तर हे एक त्याचं चौथं लक्षण आहे. पाचवं आणि महत्वाचं जे लक्षण आहे टॉक्सिक रिलेशनशिपमध्ये आपण आहोत हे ओळखण्याचं, ते म्हणजे की आपण आपली जी सेल्फ वर्थ आहे ना, आपली सेल्फ इमेज किंवा आपली जी सेल्फ इस्टीम आहे किंवा आपण पण काहीतरी आहे, we completely lose that. आपण ते कम्प्लिटली म्हणजे ते आपलं मूल्य जे आहे ना, आपल्याला असं वाटतं की काहीच नाहीये, I am nothing. म्हणजे एक प्रकारचं I am not good enough किंवा मी पुरेसा नाहीये, म्हणजे मी त्या स्टँडर्डचा नाहीये किंवा त्या लेवलपर्यंत मी नाहीये, मी खूप कमी आहे, आपल्याला असं फील व्हायला सारखं लागतं. मी मग एक आदर्श पत्नी नाहीये किंवा मी एक आदर्श हजबंड नाहीये किंवा आदर्श बाप नाहीये, असं आपल्याला सारखं फील व्हायला लागतं त्या रिलेशनशिपमध्ये. आणि आपण आतमधल्या आतमध्येच आपण we suffer a lot, आपण खूप सफर करत राहतो या टॉक्झिक रिलेशनशिपमध्ये. मित्रांनो, हे 5 लक्षणं आपण प्रामुख्याने बघितली की हे टॉक्झिक रिलेशनशिपमध्ये आपण आहोत किंवा आपल्याला कसं आयडेंटिफाय करायचं, ते 5 लक्षणं आपण प्रामुख्याने बघितली. आता टॉक्झिक रिलेशनशिप मधून बाहेर कसं पडायचं? खूप लोक ते ह्या रिलेशनशिपमध्येच अडकून राहतात प्रेमाच्या नावाखाली किंवा एकटेपणाच्या भीतीने, किंवा आपल्याला एक कधी कधी असं वाटतं की नाही, समोरची व्यक्ती कधीतरी सुधरेल. तर मित्रांनो, मी काही पॉइंट्स तुमच्याशी शेअर करेल की त्याच्यातून आपण कसं बाहेर पडू शकतो. पहिली गोष्ट म्हणजे आहे ना की सेट बाउंड्रीज. काही बाउंड्रीज असल्या पाहिजेत. आपल्या फिलिंग्सला, आपल्या इमोशन्सला काही व्हॅल्यू आहे. आपण एक ह्युमन बिंग आहोत, आपल्याला पण काही मत आहे, आपल्याला पण काही आयडेंटिटी आहे, किंवा आपण असं नाहीये की एक डोअर मॅट आहे, है ना, की कोणी यावं त्याच्यावरती पाय, जसं पाय पुसून जातात त्याच्यावरती डोअर मॅटवरती, तर आपण तसं तर नाहीये. आपण एक ह्युमन बिंग आहे, आपल्याला पण काही व्हॅल्यूज आहेत, आपल्याला पण काही फिलिंग्ज आहेत. तर आपल्याला एक बाउंड्री सेट करा की ह्याच्या बस, इनफ is enough. आणि आपण सुद्धा एक म्हणजे डिझर्व करतो रिस्पेक्ट. ही एक स्वतःची एक बाउंड्री सेट करणं फार इम्पॉर्टंट गोष्ट आहे. ती म्हणजे की सत्य जे आहे ना त्याला स्वीकारा. म्हणजे इंग्लिशमध्ये असं म्हणतात की truth will set you free. म्हणजे सत्य कडवट जरी असलं तरी ते तुम्हाला एक म्हणजे एक फ्रीडम देईल, तुम्हाला मुक्त करेल बेसिकली. तर बऱ्याच वेळा आपल्याला ऍक्सेप्ट करावं लागेल की हे प्रेम आहे पण शांतता नाहीये, म्हणजे प्रेम आहे पण याच्यामध्ये मला पीस ऑफ माइंड नाहीये. तर आणि हे घातक आहे माझ्यासाठी, आपल्यासाठी. हे आपल्याला ऍक्सेप्ट करावं लागेल. It is tough but it will be helpful. तर हे एक आपण याच्यातून एक इम्पॉर्टंट पॉइंट आहे मित्रांनो याच्यातून. तिसरी एक महत्वाचं गोष्ट आहे ती म्हणजे की आपलं जे नेटवर्क आहे, मग आपल्या म्हणजे आपलं कोणी नातेवाईक आहे किंवा आपलं कोणी फ्रेंडमध्ये कोणी आहे किंवा जवळचं कोणी आहे, अशी एखादी व्यक्ती ज्याच्याशी आपण त्याच्यावरती पूर्ण ट्रस्ट करू शकतो, अशी एखादी व्यक्ती आपल्या लाईफमध्ये असते, तर त्या व्यक्तीशी बोला. There is nothing wrong with us. आपल्याबरोबर काही रॉंग, आपल्यामध्ये काही कमतरता आहे असं नाहीये मित्रांनो. फक्त आपण we are hurt, आपण हर्ट झालेलो आहे, जखमी आहोत आपण. तर आपल्याला आपल्याला आत्ता आधार किंवा सपोर्टची गरज आहे, आपल्याला थोडा स्वतःला वेळ देण्याची पण गरज आहे. तर टेक हेल्प, कोणाकडून तरी हेल्प घ्या. चौथी गोष्ट आहे ती म्हणजे की स्वतःवरती प्रेम करा. आयुष्य खूप सुंदर आहे आणि परत मनुष्य जन्म कधी भेटणार आपल्याला माहित नाही, पण आपल्या स्वतःवरती प्रेम करा. जर आपणच आपल्यावर प्रेम नाही केलं तर दुनिया आपल्यावर कशी प्रेम करेल? तर आपण भले ही दुनिया आपला रिस्पेक्ट करती की नाही करती, डोंट फिकर करू नका त्याची, don't care about it. स्वतःला रिस्पेक्ट द्यायला सुरुवात करा. आरशासमोर उभं राहा आणि स्वतःला बोला की I love myself. मी माझ्या स्वतःचं नाव घ्या आणि बोला की I am proud of myself, I am proud of myself, I am the best, I deserve love, I deserve appreciation. आणि जर देवाने आपल्याला, गॉडनी आपल्याला बनवलेले आहे, देवाने आपल्याला बनवलेले आहे आणि असं म्हणतात God never makes junk. God कधीच असं खराब काही बनवत नाही. गॉडनी आपल्याला जर बनवलं तर वी आर the best. स्वतःवरती प्रेम करायला सुरुवात करा आणि अफर्मेशन्स करायला सुरुवात करा. आणि हळूहळू हळूहळू आपला कॉन्फिडन्स बिल्ड व्हायला सुरुवात होईल. जर समोरची व्यक्ती आपल्याला महत्व देत नाही तर ती सिच्युएशन आहे, that is a situation, that is a challenging situation, पण आपण पण आपल्या स्वतःला महत्व देत नाहीये. This is the real problem. हा म्हणजे हा तर प्रॉब्लेम आहेच आहे, पण ह्याच्यापेक्षा पण मोठा प्रॉब्लेम हा आहे की मी स्वतःलाच महत्व देत नाही, मी स्वतःवरतीच प्रेम करत नाही. तर ते तिथं चेंज करायला सुरुवात करा. फायनली मी एवढंच सांगेल की स्वतःवर प्रेम करणं किंवा नाही म्हणणं किंवा स्वतःसाठी स्टँड करणं, स्वतःसाठी उभं राहणं ही काही कमजोरी नाहीये, ही खरी ताकद आहे. ही आपली आणि म्हणजे it is a necessity या सिच्युएशनमध्ये. आयुष्य सुंदर आहे आणि एखादा माणूस जर आपल्याला विषारी वागणूक देत असेल तर त्याच्यासाठी आपण आपलं लाईफला स्पॉइल करणं ठीक नाहीये. तर बऱ्याच वेळा थांबायची, विचार करायची आणि स्वतःसाठी योग्य निर्णय घ्यायची गरज असते मित्रांनो. तर I hope की या व्हिडिओमधून तुम्हाला टॉक्सिक रिलेशनशिप बद्दल माहिती मिळाली. इम्पॉर्टंट टॉपिक होता मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल असं मला वाटतं. You deserve the best असं स्वतःला म्हणायला सुरुवात करा की I deserve the best, I am the best, I love myself असं म्हणायला सुरुवात करा. I am good enough. देवाने मला बनवले आणि मला देवाने सुंदर बनवले, देवाने माझ्याकडे सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. असं तुम्ही असे अफर्मेशन्स करू शकता.
सेल्फ टॉक आपण तसं म्हणतो की चांगल्या गोष्टी बोलायला सुरुवात करा. आपली self respect आणि आपला कॉन्फिडन्स वाढवायला सुरुवात करा. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला. जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एक व्हिडिओ आहे की स्त्रियांना काय म्हणजे आवडतं किंवा स्त्रियांना आनंदी ठेवण्यासाठी काय करायला पाहिजे किंवा स्त्रियांना काय खरं हवं असतं, असं एक छान टॉपिक आहे. त्या टॉपिकवरती मी एक व्हिडिओ बनवलेला आहे की आपल्याला असं वाटतं की आपल्या स्पाऊसनी किंवा हजबंड वाईफ रिलेशनवरती बेसिकली तो व्हिडिओ आहे. तुम्हाला आवडेल तो व्हिडिओ जरूर, इथे त्याची लिंक देतोय मी. व्हिडिओ जरूर आत्ताच बघा, तुम्हाला नक्कीच तो व्हिडिओ आवडेल. Thank you so much.